मंडळी, आज आपण बघणार आहोत अळीव खाण्याचे काही फायदे आणि त्यानंतर बघणार आहोत अळीव कोणी खाऊ नये किंवा खाल्ला तर कधी आणि किती प्रमाणात खावा, ज्यामुळे आपल्याला त्याचे फायदे मिळतील. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला आपण बघूया अळीवाचे फायदे काय काय आहेत. नंबर 1, पोषक तत्वांनी समृद्ध. मंडळी, हळीवामध्ये कॅलरीज खूप कमी प्रमाणात असतात, परंतु पोषक तत्व मात्र भरपूर प्रमाणात असतात. हळीवांमध्ये प्रथिनं असतात जी शरीराच्या मजबूत बांधणीसाठी उपयोगी पडतात. फायबर्स असतात जे अन्नपचन आणि पोटाच्या एकूण आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. पोटॅशियमसुद्धा असतं जे हाडं मजबूत ठेवणे तसंच रक्तदाब सामान्य ठेवणे अशा कामासाठी शरीराला उपयोगी पडतं. व्हिटॅमिन ए असतं जे खास करून डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयोगी पडतं. व्हिटॅमिन सी असतं जे प्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी तसंच अन्नातून लोह शोषून घेण्यासाठी उपयोगी पडतं. कॅल्शियम असतं जे दात आणि हाडं तसंच शरीरातील इतर अनेक कामांसाठी उपयोगी पडतं. व्हिटॅमिन के असतं जे हाडं बळकट ठेवणे तसंच हृदय आणि मेंदूचं कार्य सुरळीत ठेवणे अशा कामांसाठी उपयोगी पडतं. तसंच कार्बोहायड्रेटसुद्धा असतात जे आपल्या शरीराला ऊर्जा देण्याचं काम करतात. तसंच अळीवामध्ये भरपूर प्रमाणात लोहसुद्धा असतं जे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी अतिशय उपयोगी पडतं. मात्र यात चरबी म्हणजे फॅट्स अजिबात नसतात. त्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं तर अळीव हे अनेक आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध असतं. नंबर 2, नवजात बाळाच्या आईसाठी उपयोगी. मंडळी, आपल्याकडे बाळंतिणीला अळीवाचे लाडू खायला देण्याची पद्धत आहे. याचं कारण म्हणजे एकतर अळीव वात आणि कफ दोन्हीसाठी मारक असतं. तसंच बाळाला जन्म दिल्यानंतर बाळाच्या आईच्या शरीरात लोह, कॅल्शियम आणि अशा अनेक घटकांची कमतरता निर्माण होते आणि ही कमतरता लवकरात लवकर भरून काढणं अतिशय आवश्यक असतं. ही कमतरता भरून न निघाल्यास बाळाच्या आईला आणि पर्यायाने बाळाला सुद्धा त्रास होऊ शकतो, कारण बाळ पूर्णपणे आईच्या दुधावर अवलंबून असतं. या बाबतीत अळीव एखाद्या टॉनिकसारखं काम करतं, कारण याआधी आपण बघितलेली सगळी पोषक तत्व अळीवामुळे बाळाच्या आईला मिळतात आणि पर्यायाने आईच्या दुधातून बाळाला मिळतात. म्हणूनच अळीव खाणं हे नवीन बाळाला जन्म दिलेल्या मातांसाठी अतिशय उपयोगी पडतं. नंबर 3, हिमोग्लोबिन वाढवतं. मंडळी, अळीवामध्ये लोहसुद्धा मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे शरीरातील लोहाची कमतरता भरून निघते. पर्यायाने शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरतासुद्धा दूर होते. हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे ॲनिमिया होऊ शकतो, ज्यामुळे आपल्या शरीरात लाल पेशींची कमतरता निर्माण होते आणि पर्यायाने शरीराला प्राणवायूचा पुरवठासुद्धा कमी प्रमाणात होतो. त्यामुळे अशक्तपणा किंवा थकवा जाणवणे, श्वास घ्यायला त्रास होणे, डोकेदुखी, चक्कर येणे, त्वचा आणि केसांच्या समस्या निर्माण होणे अशा प्रकारचे त्रास आपल्याला होऊ शकतात. मात्र अळीवाच्या सेवनामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात लोह मिळतं आणि त्यामुळे हे सगळे त्रास आपल्याला होत नाहीत.
नंबर 4, दात आणि हाडांसाठी उपयोगी. मंडळी, अळीवामध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. हे दोन्ही घटक प्रामुख्याने हाडांसाठी अतिशय उपयोगी असतात. हाडांना बळकटी देणे, हाडांमधील कॅल्शियम संतुलित ठेवणे, हाडांची घनता वाढवणे, ज्यामुळे हाडांचा ठिसूळपणा कमी होईल आणि फ्रॅक्चरसारखे त्रास कमी होतील किंवा होणारच नाहीत. तसंच हाडांची झीज होऊ न देणे, सांध्यांमधील घर्षण कमी करणे अशा अनेक बाबतीत हे दोन्ही घटक उपयोगी पडतात. थोडक्यात हळीव तुमची हाडं आणि दात मजबूत ठेवण्यासाठी उपयोगी पडतात, कारण ते व्हिटॅमिन के आणि कॅल्शियमने समृद्ध आहेत. नंबर 5, वजन कमी करण्यासाठी उपयोगी. मंडळी, अळीवामध्ये कॅलरीज खूप कमी प्रमाणात असतात, त्यामुळे अळीव खाल्ल्याने आपल्या शरीरात खूप कमी कॅलरीज जातात. त्यामुळे तुमच्या शरीरातील कॅलरीज जमा होण्याचं प्रमाण कमी होतं आणि खर्च होण्याचं प्रमाण वाढतं. तसंच यात उच्च दर्जाची प्रथिनं असतात, जी सुडौल शरीर बांधणीसाठी उपयोगी असतात. त्यामुळे अळीव तुमचं वजन कमी करण्यास मदत करू शकतं आणि इतर अनेक पौष्टिक तत्व देण्याचं सुद्धा काम करतं. नंबर 6, डोळ्यांसाठी चांगलं. मंडळी, अळीवांमध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं, जे डोळ्यांसाठी अतिशय उपयोगी असतं. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा, रंगांधळेपणा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हे त्रास होऊ नयेत म्हणून व्हिटॅमिन ए अतिशय आवश्यक असतं. तसंच आपली रोगप्रतिकारक शक्ती योग्य प्रकारे काम करावी यासाठी सुद्धा व्हिटॅमिन एची आवश्यकता असते. त्वचेसाठी सुद्धा व्हिटॅमिन ए आवश्यक असतं. व्हिटॅमिन ए हृदय, फुफ्फुस आणि इतर अवयवांचं कार्यसुद्धा योग्य प्रकारे व्हावे म्हणून सहाय्यक असतं. थोडक्यात हळीव आपल्याला डोळ्यांचं आरोग्य, मजबूत रोगप्रतिकारक शक्ती, त्वचेचं आरोग्य अशा अनेक गोष्टींचा लाभ देतं. नंबर 7, रोगप्रतिकार शक्ती सुधारते. अळीवामध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सी खास करून रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यास आणि सुधारण्यासाठी उपयोगी पडतं. त्यामुळे तुम्हाला वारंवार आजारी पडणे, व्हायरल इन्फेक्शन्स अशा त्रासांपासून मुक्ती मिळते. तसंच व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंटसारखं काम करतं, जे शरीरातील फ्री रॅडिकल्सना अटकाव करतं आणि प्रतिबंधित करतं, ज्याचा उपयोग तुम्हाला मधुमेह, उच्च कोलेस्टेरॉल आणि हृदयरोग अशा रोगांचा प्रभाव कमी करण्यासाठी होतो. तसंच व्हिटॅमिन सीचा त्वचेच्या आरोग्यासाठी सुद्धा उपयोग होतो. व्हिटॅमिन सीच्या मदतीने आपल्या त्वचेमध्ये कोलेजन नावाचा एक घटक तयार केला जातो, जो आपल्या त्वचेसाठी अतिशय चांगला असतो. नंबर 8, हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले. मंडळी, अळीवामध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 6 ही फॅटी ॲसिड्स असतात. ही दोन्ही संयुग हृदयाच्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असतात. तसंच अळीवामध्ये इतर अनेक घटक असतात, जे घटक आपलं शरीर तयार करू शकत नाही, पण ते खास करून हृदयाच्या आरोग्यासाठी अतिशय आवश्यक असतात. त्यामुळे अळीवाच्या सेवनामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो, हृदयाला रक्तपुरवठा चांगला होतो. थोडक्यात अळीवामुळे हृदयाचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं.
नंबर 9, मधुमेहावर प्रभावी. अळीव मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी तसंच रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतं. एका संशोधनात असं आढळून आलं की ज्यांच्या खाण्यात अळीव नियमितपणे होते त्यांच्यामध्ये फास्टिंग शुगर म्हणजे आपण जी उपाशी पोटी साखर चेक करतो ती पातळी आणि इन्शुलिन प्रतिरोधक पातळी लक्षणीय प्रमाणात कमी झाली होती. तसंच अळीवांमुळे HDL किंवा चांगल्या कोलेस्टेरॉलमध्ये वाढ झाली होती. ट्रायग्लिसराइड्स आणि LDL किंवा खराब कोलेस्टेरॉलमध्ये घट झाली असंही या अभ्यासात नोंदवलं गेलं आहे. मंडळी, ट्रायग्लिसराइड्स हा चरबीचा एक प्रकार आहे जो आपल्या रक्तामध्ये फिरत असतो, मात्र त्याचं वाढतं प्रमाण हृदयासाठी घातक असतं. पण अळीवाच्या सेवनामुळे हे ट्रायग्लिसराइड्स हळूहळू कमी होतात. थोडक्यात अळीव खाण्यामुळे मधुमेहावरही नियंत्रण ठेवता येतं. मंडळी, अळीव तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहजपणे मिळतात, पण अळीव हे उष्ण गुणधर्माचे असतात, म्हणजे अळीव खाण्यामुळे अंगात उष्णता निर्माण होते. त्यामुळे अळीव खाणं उन्हाळ्याच्या तसंच ऑक्टोबर महिन्यात टाळावं. तसंच इतर ऋतूंमध्ये सुद्धा जर तुम्हाला उष्णतेचा त्रास होत असेल तर अळीव खाणं शक्यतो टाळावं. अळीव साधारणपणे हिवाळा आणि पावसाळ्यात खाणं जास्त चांगलं असं सुचवलं जातं. तसंच अळीव फक्त नवजात बाळाच्या आईनेच खावा असाही एक समज असतो, पण अळीव एक अतिशय पौष्टिक पदार्थ आहे जो सगळ्यांनीच खाल्ला पाहिजे. अळीवाचे तुम्ही लाडू करून खाऊ शकता किंवा अळीवाची खीर खाणंसुद्धा आरोग्यासाठी चांगलं असतं, कारण त्याची चव चांगली लागते. आता बघूया अळीव कोणी खाऊ नयेत. अळीव उष्ण असतात म्हणून गर्भवती महिलांनी अळीव खाऊ नयेत, कारण त्यामुळे गर्भपात होण्याची शक्यता असते. त्यानंतर थायरॉईडची समस्या असलेल्या लोकांनी अळीव खाऊ नयेत, कारण अळीव थायरॉईड ग्रंथीच्या कार्यावर परिणाम करू शकतात. त्यामुळे थायरॉईडच्या समस्या असलेल्या लोकांनी अळीव खाण्यापूर्वी निदान डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. अळीव रक्तातील साखरेची पातळी कमी करतं म्हणून मधुमेहींनी अळीव खाताना कमी प्रमाणात खावा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने खावा, ज्यामुळे त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी एकदम कमी होणार नाही आणि त्याचा त्यांना त्रास होणार नाही. जर तुम्ही एखाद्या ठराविक रोगासाठी किंवा व्याधीसाठी औषधं घेत असाल तर अळीव खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तसंच जर तुमची एखादी शस्त्रक्रिया होणार असेल तर अशा लोकांनी शस्त्रक्रियेच्या आधी किमान 2 आठवडे अळीव खाणं थांबवावं. तर मंडळी, ही होती अळीवासंबंधी माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.